हे सगळं. मी SP साहेबांशी बोललो की हा सण वर्षातनं एकदा येतो. प्रत्येकाच्या मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अत्यंत अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काय इथं काय गुन्हा घडत नाही, काय नाही. किंबहुना ह्या सर्व बाबींचा विचार करता कोर्टाचे जे काय त्यांनी जजमेंट दिलं आहे की साधारण पहिले म्हणजे शेवटचे 5 दिवस सोडले तर 10 वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे. पुण्यात घ्या, मुंबईत घ्या, सगळ्या ठिकाणी चालूच आहे, तेव्हा ती परमिशन तुम्हाला आहेच. आणि शेवटचे 5 दिवस 12 वाजेपर्यंत <clears throat> कोर्टाचाच आदेश आहे. आणि 17 तारखेला तुमची जी मिरवणूक आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं, म्हटलं 12 वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत मग संपूर्ण मंडळाचे ganpati तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत 6 वाजता, हे कुठल्या हिशोबात बसतं. त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना सांगितलं योग्य नाही, परत दुसऱ्याची ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याचंच म्हणजे फार वाताहत होऊन जाते. तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा, डेसिमल जे आहे ते त्या डेसिमलच्या हिशोबानेच वाजवा. फक्त लेझर बिझर काही अलाउड नाही, कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे. आणि 17 आणि 18 हे एकदा 16 17 हे ज्या 2 दिवस ना, 16 17, 16ला तुम्ही चालू केलं की 17पर्यंत चालू द्या, म्हणजे सगळे एक संलग्नच गेलं पाहिजे ना. कुठला हिशोब आहे की मध्येच <clears throat> मिरवणूक बंद करायची, परत सकाळी चालू करायची, असं चालणार नाही. सगळे कुठं असं कुठं होत नाही, पुण्यात होत नाही, मुंबईत होत नाही, बाकी कुठल्याही शहरामध्ये होत नाही. मग आपलं सातारा का अपवाद पाहिजे? म्हटलं सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा आहे आणि त्यामुळं तुम्ही सुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे पोलिसांना. कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस. शेवटी एक लक्षात घ्या, आपलं काय UP Bihar नाही आहे, ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसता. पण आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं <clears throat> पोलिसांचा जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही आहे. त्यामुळे आपण सहकार्याच्या भूमिकेत जर राहिलो नाही तर इथलं पण UP बिहारच होणार आपण राहतो. आणि त्यामुळे पोलिसांना माझी कळकळीची विनंती आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण भान ठेवला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणारच. <clears throat> जर अतिरेक झाला तर लोकंसुद्धा मग ऐकण्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी विनवण्या केलं तर त्याचा काहीही फरक पडणार नाही. तेव्हा पोलिसांचं सहकार्य सगळ्या पोलिसांना <coughs> पोलीस डिपार्टमेंटनी वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत, केवळ सातारा नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी. अनुचित प्रकार जर काय पोलिसांकडनं लाठीचार्ज आणि घडलं तर आरेला कारे समजा उत्तर देता येतं, पण लोक मुलं देणार नाही. पण जास्त जर एखाद्या डोक्यात बिक्यात बसली आणि हे केलं आणि कारण नसताना, तर मी एवढंच सांगेन, मुंबई जर कोणा म्हणजे मला धाडस करणार नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून एक मंडळाचा असतो आणि मला बसली तर मी देवा शपथ त्याला सोडणार आहे, कोणी पण असू दे. पण ह्या भूमिकेत तुम्ही जाऊ नका, आता अगोदरच तुम्ही सगळ्यांना बडवायला लागला. त्यामुळे आता जावा गपगुमान आणि तुमच्या तिथं लोकांना 10 वाजेपर्यंत वाजवा. 10 वाजेपर्यंत त्यांना जरा विश्रांतीची वेळ असती, 10च्या आत कोण झोपत नाही आणि तुम्ही तर काय झोपणार नाही मला माहिती आहे, पण 10 वाजता बंद करा.
5 दिवस.
आणि शेवटचे 5 दिवस तर आहेच, 12 वाजेपर्यंत
12पर्यंत. आणि मिरवणुकीला डॉल्बी ही लावायची.
लावायची ना, मग काय त्याशिवाय मिरवणूक कधी काढली सगळं
पारंपरिक वाद्य बिद्य सगळे लावायचे. पहाटेपर्यंत वाजवायचे.
पहाटे संपच तोपर्यंत, सकाळी पहाटेपर्यंत.
संपोस.
चला,
शेवटच्या दिवशी महाराज किती वाजेपर्यंत टायमिंग राहील काय मिरवणुकीचा वाद्यासाठी?
आमचं टाईम काय असतं, टाईम काय
कुठलं? हो.
आज सगळ्यां शेवटी कसं आहे, आता त्यांचं टाईम काय मला माहीत नाही, पण मिरवणुकीचा टाईम काय तुम्ही काय ते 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 ठरवणार का?
नाही नाही, असं काही नसतं.
मग तुझी चालेल संलग्न चालू करा, तेव्हा बघू काय व्हायचं ते.
आणि मराठी.